पोलीस दक्षता समितीच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार वितरण सोहळा तसंच मेळावा उत्कर्ष मंगल कार्यालय विजयनगर इथं मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक तथा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रांतजी पवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष धीरजभाई ठाकूर, प्रमुख वक्ते व मार्गदर्शक डॉक्टर सुनील धनगर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सहाय्यक आयुक्त अन्न व औषध विवेक पाटील, मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्थेचे प्रकाश कोल्हे, जिल्हा शांतता समिती सदस्य पंढरीनाथ अमृतकर आदी मान्यवरांच्या हस्ते प्रथम दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी आलेल्या मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रात तसंच बाहेरील राज्यात पोलीस दक्षता समितीचे कार्य अत्यंत उत्कृष्टपणे सुरू आहे आणि या समितीच्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक इथं पुरस्कार वितरण तसंच मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पुरस्कार प्राप्त झालेल्या मान्यवरांचं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती विजय सोनवणे, अनिल रणनवरे, संजय खानकरी, रोहित गोवर्धने, विनोद पवार, जयकुमार नायडू, मनोज अमृतकर, दीपक काकळीज, अनिल कोल्हे, ॲडव्होकेट अश्विनी बोगम, करण शिंदे, कुमारी लिपाक्षी सोनवणे, ओमकार आहेर, गंगाधर जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकांना देखील काय ते पोलीस स्टेशन म्हटलं की खूप अंगावर काटा उभा राहतो. तर ही मंडळीद्वारे आज त्यांचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते सुरळीत प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. निश्चितच आपल्यावर जी जबाबदारी आहे ती मोठी आहे, कारण आपण पोलीस दक्षता समितीचे नाव आहे त्याच्यामध्ये एक वजनदार शब्द जो आहे पोलीस, त्या लोकांसाठी एक विश्वास निर्माण करण्याकरता काम करणार आहे लोकांच्या मध्ये. तर हे खूप मोलाचं काम आपण करणार आहेत आणि जे मान्यवर आहेत त्या लोकांनी देखील खूप चांगला उपक्रम या निमित्ताने हाती घेतलेला आहे. निश्चितच त्याला खूप चांगलं यश मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि
समितीचा पदभार स्वीकारत असताना, एक जबाबदारी स्वीकारत असताना एक कायम लक्षात ठेवा, आपण बऱ्याच वेळा कार्यकर्ता म्हणून काम करताना आपल्यावर जबाबदारी पडली की आपण जबाबदाऱ्यांपासून लांब जात असतो. पण मी नेहमी म्हणतो की तुमच्या खांद्यावर कोणाची जबाबदारी पडते आहे याचा विचार करू नका, तुमच्या खांद्यावर कोणाची जबाबदारी पडते आहे याचा विचार करू नका, तर तुमचे खांदे बळकट होत आहेत याचा विचार करा. आणि असे बळकट खांदे बनवून आपण समाजाच्या विकासासाठी काहीतरी करू शकतो का? एकदा हेलन केलरला प्रश्न विचारण्यात आला की मॅडम तुम्हाला दिसत नाही, त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला दिसत नाही याचं वाईट वाटत नाही का? त्यांनी दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक होतं. त्या म्हणाल्या, साहेब लोकांना दृष्टी असून दिसत नाही, मला याचं जास्त वाईट वाटतं. आणि हा जो समाजातला दुवा आहे.
समाज हा बटाट्याच्या ढिगासारखा नसतो, तो डाळिंबासारखा आतून बांधलेला असतो आणि त्याला अजून बांधण्याचं कार्य हे खऱ्या अर्थाने आपल्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता करत असतो. कारण गेल्या 50 वर्षात 50 वेळा अभ्यासक्रम बदलला, गेल्या 50 वर्षात 50 वेळा अभ्यासक्रम बदलला, एक वाक्य कधीच बदललं नाही की भारत हा विकसनशील देश आहे आणि हे वाक्य बदलण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर येऊन ठेपली आहे. कारण एक माणूस 1000 पावलं चालला तर विकास होत नाही. आपली कुठली समिती, कुठली कार्यपद्धती कशासाठी कार्य करते, तर समाजाच्या खोलवर विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी. तर एक माणूस 1000 पावलं चालला तर विकास होत नाही, पण 1000 माणसं मिळून एक पाऊल चालली तर विकास होतो. आणि असा शाश्वत विकास समाजाच्या खोलापर्यंत जाण्यासाठी आपण सर्वांनी कार्य करणं अतिशय गरजेचं आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपले सर्वांचे मी नाशिक जिल्ह्यातर्फे खूप सहर्ष स्वागत करतो. पोलीस दक्षता समिती ही सर्वसामान्य नागरिक व पोलीस विभाग यामध्ये दुवा साधण्याचे कार्य करीत आहे. मित्रांनो, एकच सांगतो मित्रांनो, आपण ऐकलेच असणार, उम्र थका नहीं सकती, ठोकर गिरा नहीं सकती, अगर जिद हो जीतने की तो हार भी हरा नहीं सकती. मित्रांनो, हे सांगण्याचे तात्पर्य हेच की आपण पुढील काळात एकजुटीने मिळून संपूर्ण नाशिक जिल्ह्याचा अत्यंत जोमाने कार्य करूया आणि आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सत्य आहे की आतापर्यंत 500हून अधिक विद्यार्थ्यांच्या मदतीने अनेकांचे प्राण वाचवण्यात यश प्राप्त झालं. मार्ग किती मिळतात ते मला माहीत नाही, परंतु रस्त्यावरती ट्रॅफिकमध्ये आपण ट्रॅफिकचे नियम वापरले पाहिजे, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं पाहिजे, असं ह्या छोटे मुलं या माध्यमातून काम करत आहेत. आणि मला हा पुरस्कार हा माझा नसून त्या छोट्या लेकरांचा असेल असं मी म्हणून तो पुरस्कार त्यांना देऊ करतो. थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय महाराष्ट्र.
Kiran Ahir, news today, Nashik.